नमस्ते सबको. तो आप सभी कैसे हो? Good morning. तो अभी मैं सब कुछ रेडी होके बैठी थी और देखो, मैं रेडी होके बैठी थी, अभी जस्ट बाल धोए हैं और मैं यहाँ पे पढ़ाई कर रही थी. तो आज स्पेशल कुछ बनाया ना, तो फिर मम्मा अपना काम कर रही है, दादू दादू अपना पढ़ाई कर रहा है और गायू अपना खेल रही है. तो मैं अभी रेडी होकर आई हूँ, अभी मतलब बैठी थी पढ़ाई करते हुए. <laughs> तो मम्मा वहाँ पे काम कर रही है. तो चलो, मम्मा से मैं मिलवाती हूँ. मम्मा वहाँ पे ये रोटी बना रही है, तो मैं स्टैंड पे लगा के आप सभी को दिखाती हूँ मम्मा को. देखो, मम्मा यहाँ पर काम कर रही है.
नमस्कार सर्वांना. बघा, माझी मुंडी होती ऊपर. हा, बस.
हाँ, तो मम्मा की मतलब वो थोड़ा सा स्वेलो हो गया है. वहाँ पे ठंडी चल रही है ना, तो गर्दन में थोड़ी सी वो मोच टाइप हो गई है थोड़ी सी.
अशी लई दुखायला लागली.
मम्मा की मुंडी नहीं हिल रही.
मुंडी जिलं ना, चपाती दिखाते. गाईला आता का नाही खवळली मी, कारण गाईला त्रास देते. सोनूला अभ्यास करायची ना, तर बघा गाय कशी रडते.
गाय को पेंसिल नहीं मिली, इसलिए रो रही है.
दादाला तर तिथं इकडे दादा मारलाय.
दे रही हूँ, दे रही
दादाला पण आता का नाही, दादाला एक चाटा लावलाय, त्याच्यावर गाईला पण, दोघांना एक एक लावलंय, कारण का
बहुत शैतानी कर रहे दोनों.
अभ्यास सोडून खाली बसलाय आणि ती जाऊन तिला बोच करते आणि अभ्यास कर म्हणून पप्पा पण वरडायला लागले. ती बघा चपाती.
चलो, थोड़ा सा चपाती दिखाओ मम्मा की फूलती हुई, मम्मा कैसे बनाती है. तो गायू, रुको, आपको चपाती
एक मिनिट. तुम्हाला गोष्ट सांगते. आज रविवार आहे. दिखा दे, दिखा दे.
मैंने अभी भी चपाती बनाया है.
रुको. तो ये देखो, चपाती बन रही है, तेल लगा रही है मम्मा.
तर माझे आता मी काय करणार? नाही बनवलं मी तर मुलं काय खाणार सांगा की. मीच बनवायला लागलं. आता रात्रभर झोपली नाही. आज रविवार आहे, तुम्ही माझी एक मदत करा आणि चपाती बनवून घेते. भाजी बनवलेली आहे तशीच बसत उठत. आता वाजले 11:30 आणि
तो देखो, ऐसे बनाती है मम्मा चपाती और वहाँ पे बहुत सारी बन गई है. कोई बात नहीं, जब फूटे या ना फूटे, मम्मा की चपाती बहुत टेस्टी रहती है. मैं मम्मा की सिर्फ चपाती खाती हूँ, मुझे पसंद है बहुत ज़्यादा.
सोनू, पिल्लू, गायू तिघं चपाती खातेत आणि मला आवडत नाही चपाती.
<laughs>
गायू, मला आणि तुमच्या जावई बापूंना रोटी. तर रोटी बनवून मी पहिलं घेते त्याच तव्यावर, कारण इकडं इधर भी दिखाओ ना, जो चपाती बना रही हूँ मैं. ये देखो, ये घुमा दिया.
खा रही आप सभी देख ही रहे हो, आप बताना देख रहे हो कि नहीं.
का नहीं? हाँ. तर
मैं आप दिखा रही थी. हाँ, तो ये देखो इधर और वहाँ.
हे नाही. तर का नाही, काय झालंय माहितीये का? जावई बापू गेलेत बाहेर काय कामासाठी, भाजी वगैरे आणायला आणि चपात्या झाल्या आपल्या. किती झाले काय माहित. आता गरम गरम जेवढं पाहिजे ना तेवढंच बनवायचे, जास्त नाही. हे बघा, आता पीठ आहे ना, तेल लावून ठेवते. आता थंडीचे दिवस आहे, तेल लावायचं, चांगलं चोळायचं.
हाँ, जितना खाना होता है मम्मा, उतना ही.
त्याला ऑइल लावलेलं आहे त्याला.
तो यहाँ पे भी चपाती बन रही है, वहाँ पे भी मम्मा ये अब रखेगी मम्मा.
ही चपातीचा तुकडा आहे. हे बघा, हे ना
फ्यूचर यूज़ के लिए.
हे असं ठेवते फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, थंड आहे. फ्रीजमध्ये ठेवून खाल्लं की बात
वैसे भी यहाँ पे ठंडी का मौसम मौसम है ना, तो यहाँ पे गर्मी थोड़ी है, मॉइस्चर रहेगा इधर.
बघा, अशा तर गव्हाचीच आहे पुरी जशी फुलते ना, अशीच चपाती पण फुलते.
अरे वाह! हाँ, ये तो
रोटी पण अशीच फुलते बघा. आणि इंडक्शनवरच करत असते मी रोटी. ह्याच्यावरच पहिली बनवून घेतली.
मुझे दूसरा बता.
ह्याच्यावरच बनवून घेतली पहिली. बॅक करतो. ह्याच्यावर पहिली रोटी बनवून घेते आणि परत चपात्या बनवत असते मी. आणि गव्हाच्याच आहे. पोळ्या पण अशा फुगते, पुऱ्या पण करा. त्याला करायची एक पद्धत. आपल्या पिठाला चांगलं चोळलं ना आपण मळताना, ते आपोआप बनतं. तो चलो ठीक है, अभी वो सामने रख दे, कुछ बोल.
देखो कैसी बन गई अच्छी वाली.
हां, मी शेकते खूप बरं का.
वाह!
शेकते खूप. मला चारी बार बार इकडून तिकडून करून शेकावं लागतं.
ओके, तो मम्मा ने अच्छे से इसको मतलब कैसे बताऊँ, पका दिया, अच्छे से बना दिया है और वहाँ पे उतना रह गया, उसको पीठ बोलते हैं ना, आटा, आटा रह गया, आटा. आटा.
इसको ढक्कन लगा के रख देते हैं.
हाँ, तो इतना बन गया.
इंडक्शन ऑफ.
मम्मा से चैन से बातें.
तर मुंडी जास्त इमान आहे ना, खूप दुखायला लागली मला. प्लीज मदत करा. आणि आता का नाही, ते काय झालं, काल मी शॉल ओढलेली आणि बघताना असं थोडंसं हे करून घेतलं. असं काहीतरी जावं बापू बोलत होते, असं केलं, ते पूर्ण इथून हे पकडलं. मग ती रात्रभर झोप नाही, लय दुखतंय लय. आता जेवण कोण बनवायचं? म्हणून मी बनवते. आणि झाले चपात्या. आता हे चपात्याच्या डब्यात ठेवले, हॉटपॉटमध्ये नाही ठेवलं आज मी. आणि त्यामुळं ना आज रविवार असल्यामुळं ही नाही, हॉस्पिटल बंद. आणि बाहेरचं जायचं म्हटलं की जिथं मी राहत होती ना तिथंच राहायचं आहे. आणि राहायचं आहे म्हणजे सॉरी, तिथं जावं लागतं. म्हणून आता नाही इतक्या लांब जाऊ शकत, ट्रॉफिक खूप आहे. त्यामुळं घरात काय उपयोग असेल ना ह्याचा उपाय, तर नक्कीच घरेलू उपाय सांगा मला, मदत भेटेल मला. तर चला, ह्याच्यात भात राहिलेला आहे. भाजी वगैरे बनवून घेतलेली आहे मग तशी ह्याच्यात. आता ह्या भाताला फोडून गरम करते. आणि ही लागला वाटतं, पिलून ठेवला, लक्ष नाही दिलं, थोडा लागला तो काढायला. काढून घेते चम्मच ना, हात धुते. लाईट चली गई. लाईट गेली बघा, लाईट गेली.
लाइट चली गई.
दरवाजा उधर ये कर दो.
ओके.
तर चला, बाहेर आले कारण लाईट गेली. दरवाजा खोललाय. दरवाजा खूप खोलण्याच्या इथं कावील येत नाही, कारण एवढी थंडी आहे, हवा खूप चाललेली आहे, ऊन निघत नाही. तर दरवाजा खोललाय, तर आता रूम माझी थंड होईल. आणि नक्की सांगा, ठीक आहे. चला, तुमचा स्वयंपाक झाला का? कोणी काय काय बनवलं रविवारचं ते सांगा. आता मी झाडू बिडू, अजून गायूला आंघोळ घालायची आहे. पिलूची झाली, सर्वांची झाली तशी. आणि सारखी गायू घाणी घाण करत असती, म्हणून दुबारा आता झाडू लावायचा आणि परत पोछा लावायचा. पोछा लावताना आता बघू कशाने लावते.
<clears throat> खूप पेन होत आहे मला. तर ठीक आहे. आणि आजचा ब्लाऊज मी शिवून टाकलेला व्हिडिओमध्ये का नाही, त्या ब्लाऊजमध्ये का नाही एवढी प्रॉब्लेम आलेली का नाही, जे मराठी साडी ताईने घेतलेलं, आता गेली प्राजक्ता माझ्यापेक्षा लहान आहे, साताऱ्याच्याच आहेत. असे तर चालू आहेत माझं काम आता भरपूर चांगला. तर काय झालं, एक ब्लाऊज मी बघितलं नाही, बॅकपार्ट काटून कापला अस्तर ठेवून. आणि ते काय झालं, मला वाटलं 10ची 10.5ची बाजू आहे, आज चाललेत आज, मग म्हटलं निघून जाईल. तिथून एका साईडचं का नाही, एक बाजू वरच्या आपण साडी खवतो तिथं दिलंय, दुसरी बाजू पायाच्या साईडला दिलंय काटावर. मग मला वाटलं होऊन जाईल, तर एक डिझाईन काटाच्या जवळ टाकलेली, म्हणजे वर टाकली, आणि एक काटाच्या वर डिझाईन, ती जी डिझाईन आहे, आणि ज्या साईडला कपडा डिझाईन वर आहे तिथंच कपडा जास्त, आणि डिझाईन खाली जे काटावर केलंय त्याच्यात कमी. लय प्रॉब्लेम आला होता, डोकं खाल्लेलं, पण एवढं चांगलं परत बनवून दिलं ना, 3 सुया तुटल्या त्याच्यावर. ते चालवताना कढाई जास्त आहे, त्याच्यावर काम आहेत ना, तर ते 3 सुया तुटल्या, तरी पण ब्लाऊज इतका मस्त बसला बिना मापाचा, म्हणजे त्यांच्या मापाचं घेतलं होतं फक्त शरीराचं. तर शिवला इतका छान बसलाय प्राजक्ताला, कुठंच काय नाही फुगा वगैरे. परत सर्वांचं आता काल पण राणीताईचं पण शिवला, सर्वांचं चालूच आहे, पॅन्ट प्लाझो वगैरे, थंडीचे सूट वगैरे चालू आहेत. म्हणून का नाही हे कसं झालं हेच कळना झालंय. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या वेळी. मग अंधारा झाले पूर्ण घरात, ठीक आहे, बघू शकता अंधेरा हे असं झालेलं आहे. तर काळजी घ्या, धन्यवाद.